लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात सर्वाधिक चर्चेत आला तो नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेची असताना या जागेवर chhgan bhujbal यांचं नाव समोर आलं आणि नाशिक लोकसभा मतदारसंघात एक नवा ट्विस्ट समोर आला. मात्र chhgan bhujbal यांच्या नावाला सर्व स्तरातून विरोध होऊ लागल्यानं आता chhgan bhujbal यांचं नाव देखील मागे पडलंय. तर विद्यमान खासदार असलेल्या हेमंत गोडसे यांच्या जागी आता नव्या नावाची चाचपणी केली जाते. या नव्या नावात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र या दोघांनी देखील थेटपणे या जागेवर स्वतःच्या उमेदवारीचा दावा न करता पक्ष जो आदेश देईल त्याचं काम करू अशी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे.
नाही, खरं तर मला हे आपल्या माध्यमातूनच कळतं आहे की अशा पद्धतीनं माझं नाव पुढे येत आहे. खरं तर आम्ही सर्वजण, सर्व शिवसैनिक हे माननीय हेमंतप्पा गोडसे यांच्यासाठी आग्रही होतो. गेले अनेक दिवस आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि नाशिकची जागा बेसिकली नाशिकचा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा तो इतिहास आहे आणि हा टिकला पाहिजे यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि जागा शिवसेनेला मिळावी यासाठी आम्ही निश्चितपणे आग्रही. मला याची खरंच कल्पना नाही, म्हणजे अशा पद्धतीचं सर्वेक्षण होतं आहे वगैरे, पण अगदी कालपर्यंत आम्ही हेमंतप्पा गोडसे यांच्यासाठीच आग्रही होतो. आणि एक मात्र नक्की आहे की नाशिकमधल्या सर्व शिवसैनिकांची भावना आहे की ही जागा ही शिवसेनेला मिळाली पाहिजे आणि ही shivsena ही जागा जिंकू शकते.
माझं नाव पुढे येतं हे मला तुमच्याकडूनच कळतं आहे, कारण हे मलाही सरप्रायझिंग आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि पक्षाचं जे धोरण आहे ते पक्षाचं काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ही निवडणूक जी आहे ती आदरणीय मोदीजींच्या भोवती फिरणारी आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचा जो पण उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि माझ्या बाबतीत झालं तर अजूनपर्यंत वरिष्ठांशी कोणाचीही माझी ह्या बाबतीत चर्चा झालेली नाही आणि मला ह्या बाबतीत आत्तापर्यंत काही माहिती पण नाही.
नाशिक लोकसभेच्या जागेवर chhgan bhujbal यांच्या उमेदवारीवरून दिल्लीतून शिक्कामोर्तब झाला असल्याचा दावा कालपर्यंत केला जात होता. मात्र भुजबळांच्या नावाला shivsena, भाजप आणि सर्वपक्षीय अर्थात राष्ट्रवादी congress पक्षाच्या एका गटानं देखील पुण्याच्या बैठकीत उघडपणे विरोध केल्यानं भुजबळांच्या उमेदवारी देण्याच्या अडचणीत वाढ झाली आणि म्हणूनच आता दिल्ली भाजपकडून नाशिक लोकसभेसाठी गाव पातळीवर जाऊन नव्यानं सर्वे केला जात आहे. त्यामुळे आता या नव्या सर्वेत भुजबळ की गोडसे की आणखी नवा भिडू समोर येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Bureau report, Nashik news, Nashik.